पोरा हो, अंपायर बघा आमचा कसला.
चिंबोरा.
गेला गेला आदित्य भाऊ गेला.
चार जण बघे आहेत तो आम्ही आहेत सोबत.
कार.
मित्रांनो, आपली शेवटची चिंबोरी आहे. चावली बघा याची. आपल्या पाठीचा अजिबात यावचू नाही मी बाबा.
जा धुवाचा आहे.
पोराऊ जाऊ काम एकदम. तर साईराम मंडळी, मी विनायक Mhatre, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज चाललो आहोत चिंबोऱ्या पकडायला. आपली पोरा बघा सोबत आहेत सगळी, आपली गावातली पोरा बघा. तर यांच्यासोबत आपण जाणार आहोत चिंबोऱ्या पकडायला. वशेणीच्या पुलाच्या खाली आहोत, केलवण्यामध्ये जाणार आहोत. केलवण्याचा हा बार आहे सगळा. डीप मारा लागतील.
आला काय?
येते का नाही?
बाबा लागते वा.
हात घाल तू. पहिलीच बोनी होता होता आली.
मला वाटतं पहिलीच बोल.
होता होता. आला.
आला आला.
अरे वा, बापरे,
भेटला भाई, भेटला मोठा करप्या.
पहिल्या सुरुवात त्याला बघा.
सुरुवात झालेली आहे.
सुरुवातच झाली. आणि पोराऊ पहिलीच बोनी आपली झाली.
डांग्या डांगी आहे, मस्त आहे, जोरदार आहे.
डांग्या हाता मारला.
दाखव दाखव लांबशू लांबशी दाखव, लांबशी दाखव, धुवून दाखव, धुवून दाखव.
धू धू त्याला धू. हे बस, चल जावे पुरं. पहिला चिंबोरा भेटला आणि आता चाललो पुरं.
आले निघतील.
वशेणच्या पुलाखाली पहिला चिंबोरा भेटला आणि आता पुढं चाललो केलवण्याच्या बारा आतमध्ये. गाडी जाते आतमध्ये थोडी, नंतर चालत जावं लागेल आपल्याला. गाडी अमेझॉनचंच जंगल आहे. चला या, पहिल्यांदा चालू तर काय आता बघा पोराऊ इथं शेतात झोरला येतं एवढी लांब. कालच कालच गाडीची सर्व्हिसिंग करून आणली आणि पोचलो शेवटच्या टोकावर. कालच गाडी सर्व्हिसिंग करून आणली ना, आज आली शेतान गाडी चालवायला.
मला विचार कशी काय बनवतात, नंतर मसाला घेतला ते मसाला.
आपले सबस्क्रायबरला सांग जरा.
नक्कीच. काय नाव चॅनलचा?
विनायक Mhatre.
विनायक Mhatre दादाच्या चॅनलला खूप सारा प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा. कसे म्हणजे असे कॉन्टेंट कसे असतात?
आपले नॉर्मल ट्रॅव्हलिंग वगैरे.
ट्रॅव्हलिंग वगैरे असतात.
हा.
याला पण खूप सारा प्रेम द्या, सपोर्ट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
Thank you दादा.
टाप लावलाय का तिशी काय नुसतं बघता बिलाने एक चिंबोरी भेटणे, एक भेटले सुरुवातीला तेवढीच कटलवलाय. बोलतो काय चिंबोऱ्या खानाला जावायचं आहे, चिंबोऱ्या अंगावर पडल्या.
मध्ये जाम मेहनत असते, पण बॉडी काय बघशील. आज रातचा उतरणार आहे, पण तो काय आता चिंबोऱ्यांच्या नांदण आला इकडं.
काय नाही.
चिंबोऱ्यांच्या बांधला ते हातान पण येत नाही.
का टाकलंय?
अरे हात टाकून उपयोग नाही.
आले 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 आले, शाबास.
अरे ती लव त्यांनी वाकरी केली,
डायरेक्ट हात टाकला. पहिले आंग्र मोरलं, मग त्याने हात टाकला.
दोन्ही अंगरात गाल्ल्या तिकडे जमिनीला भेटल्या.
आंग्रव मोरलं ना ते शिंगऱ्याव मोरल्या.
पोरा हो, अंपायर बघा आमचा, मॅची सोडून इथं चिंबोऱ्या धरला आलाय. हाय काय काय?
काय माहिती नाही.
अरे खणलेला आहे तो.
काय लागते.
लागते म्हणा येते का बघू दे, दे हातात दे, पकड.
हाय काय?
काय नाही, मित्रांनी फसवला. काय ना काय ना, चल काय ना काय नाही. मित्रांनो दुसरा बिल भेटला आपल्याला. बघा आता या अंपायर सोबत आपल्याला मजा येते. काय विकेट विकेट भेटतीन काय?
का माहिती नाही. ट्राय.
हाय हाय काहीतरी हाय.
काय नाही.
कला आलून चप्पल घातलेलीच बरी. चप्पल घालूया आपली. पाय काटं रुपायला लागलं. चप्पलाशिवाय काय जमाचं नाही, चप्पलच घालूया. मित्रांनो बघा आपला केलवणाचा बार आहे ह्यो. बार म्हणजे शेतात आहेत, सगळी जमीन खाली झालेली आहे. शेतात काय सगळी नापीक शेत आहेत. आज जिथं चिंबोरा धरला आलो. चप्पल घातली आपली, आता बरं वाटते. तिकडे आपली पोरा धरतान लोकांच्या पोगोल्या उगवते. केलवणच आहेत दादा सर. हाय हाय, भेटलाय भेटलाय. पोचू पोचू, आम्ही फक्त डिसिजन देऊ.
आम्ही अंपायर आहेत.
काय तुमचा
तो एक बिल आहे.
एवढा पाय आत गेला.
आजोबा यो बघलास काय?
अजून आहे, तो अर्धाच गेलाय.
आजोबा
हाय ताय चिंबोरी.
हाय हाय चिंबोरी हाय.
आजोबा हाय.
ए, थांब दे, थांब थांब. आमचा उरणची माणूस कला आणलाय.
हात काय तुझ्या बहिणे.
बघो कपुरा चावल तुझा.
चिंबोरा असलाय ब.
कसला आहे ब, सुंदर.
गेला गेला आदित्य भाऊ गेला.
गेला ब. आता म्हणजे चिंबोरी हाता नाही.
खारपे आहे आता डायरेक्ट.
पेंडा घे आपल्याला होईल पोपटीला. तो डायरेक्ट हात घातला,
का म्हणजे सगळ्यात मोठा खारप्या खारी आहे. डायरेक्ट हात घालतोय बिना आकड्याचा डायरेक्ट.
डायरेक्ट हात बिना आकड्याचा.
बघा असला घुसलाय बघ.
अरे पक्की आता हाताला लागते, आंग्रास आहे.
हाय पक्की हात आंगराच आहे.
पोरा हो, आशा सोरली होती, कारलाय खणून.
हा मासा आहे बघ किती मोठा कारलाय.
तूच बादशाह. आया आई कसली साईज आहे ब बाबा, खतरनाक रे,
शेवटी त्यांनी कारला. कसं आहे मला वाटते तो होईल अर्धा किलो होईल.
अर्धा किलो आहे, अर्धा किलो आहे.
खतरनाक रे, खतरनाक. काम 25.
फोटो काढ, फोटो काढ.
मित्रांनो, पुन्हा एकदा बघा भेटला डेंग्या. दाखव ए, दाखव.
भाऊ काय ऐकत नाही, जबरदस्त कुर्ली काढलेले.
आणि तू चाललेलास ना?
हा, तर
हं?
नाही नाही नाही, त्याला
जरासा ब्लॉग,
कोणीतरी बोलवलं ना तुला?
आता अजून इंटरेस्ट आला.
जरासा एक एक ब्लॉग झाला, आता मग चाललो.
इंटरेस्ट आलाय काय?
हा, अरे बहिणी, काय आणलं? हे जंगलानं आणलं. भेटली का? तो तिकडे तो खणतोय. लय लांब आलो रे.
कुठला आहे? डेंग्या डेंग्या.
एक नंबर आज.
हे लगेच
वा.
भेटलो कापाशी टाक टाक टाक.
बात.
ए, हात खाली काय आलाय?
चला, कोल्हा आहे ना?
पोरं बघा, जेव्हा पुरत्या झाल्या ना आमच्या.
किती भेटले?
बघा कसली पोरं चालतात आमची. बाबा बाबा, या कंशा आणला.
आई थोडी काटा आहे, काटा आहे.
अरे पण चिखलांचीच मजा आहे. पडलो.
चला, धक्का हे केलं.
पडलो. रस्ता तयार करीत चालेल. यो खरा आता केलं तर लागलाय बार.
करून ठेव, तसं करून ठेव.
यहाँ से वापिस जाना मुश्किल है अभी. तो एक जण धरे आहे आणि चार जण बग्गे आहेत.
हॅलो का या इथे नाही हं?
एकाला धरता नाही पुणे जंगलात आणलं.
आया तरी कोण दारू बिवायला येत नाही.
उपाय आणलाय रे पोराने. हे बघा, नवरत्न तेल,
या बारान लय मच्छरी आहेत. मच्छरी आता तेल लावल्याशिवाय जाऊ शकत नाही.
त्यासाठी तेल
आता मच्छरी चावतील, फोडतील सगळ्यांना.
हे साबण दे.
लावायलाच लागेल. पायाना पण लावा.
आला.
ए,
यो
हाय पण करते बाय.
काय
जर हे परत येतील, पण मी काय येणार नाही बा, अर्धा गेलो.
चप्पल अंगा पडली.
चप्पल अंगावर पडली. परत कधी यावा तुला यांच्या पाठी. फार वाट लागली. चिंबोऱ्यांसाठी काय काय करायला लागतंय. हात घाल.
ते वय ना.
आधी
आणि दबवली
हे अॅनाकोंडा प्लेअरनी चिंबोरी खपवली.
दबवली आणि सगळी
काढी हे तूच काढी.
वन बिल फायनली काढली त्याने.
तो ह्यो काय
फायनली हात टाकून कारली त्याने.
दाखव कुर्ली.
यांनी.
मग चला, चिंबोऱ्या धरू आता पुरं. आणखी घेतली एक कुर्ली. आता पुरं जाऊया. आता दणदण चालत मी. चप्पल कारली.
इथं भेटला बी आम्हाला आता.
कया कया बिला बघायला लागतात. राहू परत एकदा हात घालून काढली चिंबोरी बघा.
कधी आता आहे?
धर धर तू धर.
हाय हाय हाय.
चावली.
ही चावली.
नाही चावली घे. चावले चावले चावले
मजा येते, फुल धमाल चालू आहे.
अरे चावली.
चावली चावले.
चावली.
चावली चावली याचे. देवा लय बरं वाटलं.
भेटले भेटले भेटले.
इथे डॉट.
हा एक नंबर कडक काम 25.
काय बघ, हात टाकून काढला त्यांनी.
काढली काढली, शेवटी मित्रांनी काढली.
चाललंय.
हे बारण जाम चिंबोरे, तुम्ही पण या.
मस्त मस्त जाम चिंबोरी भेटतात आहेत आपल्याला.
ये भाई याला कॉन्टॅक्ट करा.
अरे तू हात घाल मग चावल हो म्हणून सांगते नको.
हे दाखा, हे भाई याला कॉन्टॅक्ट करा आणि या.
तांबीम पाहिजे असली तर.
त्याच्याकडे सगळा भेटते, तांबी चिंबोऱ्या.
अरे निघलाय बघ.
पोरा आहे, डेंग्या चिंबोरा आहे.
जरा मेहनत करायला लागते.
मेहनत पक्की केले पोरा ही.
आता नाही, आता पावसात घ्यावं पाहिजे.
ही मला वाटते ना तू
फक्त फक्त अंगा उडवू नको.
तूच तो आला आला, घे, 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 घे.
आला आला मारला.
तो अय्यो, अय्यो.
हाय बापरे, बघा
मारला.
आता वर मग डायरेक्ट.
वर मग काय हाय अंगरा आहे बघ, डासला हातावर यांचे.
हातावर चावला मित्रांनो,
हातावर चावलंय डसलंय म्हणजे
हो ते मी घालते हातात माझ्या बारी.
डसलाय त्याचे.
अरे निघला
नरदाम निघला निघला.
ए नाही नाही नाही, थांब थांब मित्रा, त्याला देस त्याला देस, त्याचे एकदा ना
निघला
आला.
जोरात चावू दे.
आलाय.
ओ आला आला आला, खतरनाक. दाखव
दाखवायची होती.
पण बाला एकच कारली.
इथे दाखव.
हे कुर्ली आहे काय?
दोन दोन.
यो मित्र जाम मेहनत घेते. जोर भरलाय, जोर भरलाय रे पोराऊ, लवकर घ्या, जावाचं आपल्याला. फुल बिल सगळं पार करून जावं लागतंय.
डायरेक्ट.
गेलो आत.
याला याला पटापट पटापट चला राजा.
हे पटापट चला या, लवकर या, घाई करा. हा शाबास, जाम मेहनत करा.
नाही तर याच्या गोट्या पकड डायरेक्ट.
एक व्हिडिओ.
आमचं ब्लॉगर कोण चाललं सगळं.
इकडे इकडे इथं पाय ठेव, माझ्या हात दे.
सगळी पोरं आम्हाला टाकून गेली पुरं. अजून लय चालायचं आहे, जवळपास 5 किलोमीटर चाललो असू आपण. बेकारच आहे, खतरनाक. परत बाबा नाही नाही येणार. कुठले रस्त्यांशी यावं लागते बघा. तुम्हाला वाटते चिंबोऱ्या अशाच भेटतात, बाबा जाम मेहनत घ्यावायला लागते. मी तर मेहनत नाही घेतली, पण चालाची मेहनत जाम लागली. मला खंता येत नाही, पण आपली पोरं आहेत ना, पोरा कसली खतरनाक हात घालून चिंबोऱ्या काढतात.
11 वर 11 वर.
कसली मच्छर
बाबा कारली.
कारली पाहिजे त्याला कुडली.
चावले.
ही बघ कारली कुडली.
<laughs> बघा कशी कारली, कुर्ली आहे कुर्ली.
11 द्या.
या तुम्हाला पाहिजे असेल ना मला कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट लगेच भाई ना.
नंबर देस. मित्रांनो जाम लांब आलो, एकदम जंगलात आत आलून नुसती बिलानो बिला आहे तिथं.
हो मित्रा, बस झाला भाई.
बाबा.
ती मच्छरी चावल्यान बघा, घाम फोडलाय. मित्रांनो, आपली शेवटची चिंबोरी आहे,
दम लागला.
दम लागलाय त्याला. आणि हा बिल जर नाही भेटला तर इथून आपण घरा जाऊ. आणि इंशा घरा जावायला रेडी झाला, अर्ध गेलं ना तेव्हा आपण पण जाऊ. जास्त थांबायचा नाही. 12 वाजले, चावली चिंबोरी काय भेटे नाही, मला वाटत नाही.
हाय चिंबोरी हाय, मला उजवा हात घालायला लागेल.
जाऊया आपण घरा आता, इथं जास्त काय वेळ थांबायचा नाही, मच्छर जाम चावायला लागले.
हा
हा भेटली एक, हा ती बघ एक भेटली, शेवटची शेवटची आई. चला घरा आता. शेवटची एक चिंबोरी भेटली, कुर्ली भेटली, ती कुर्ली घेऊ आणि जाऊ घरा आता. चावली बघ, चावली चावली बघा याची,
पुरुष पाटीलची धावली बाबा बाबा बेकार नाही. दे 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 बाबा
ही बघा कुर्ली, टाक त्याच्यात. चल
उरली उरली बाबा उरली.
तुम्ही चला, आम्ही आलो, चला.
तर चला मित्रांनो, आता भेटू पुढं. आणि इथून जावायला पण टाइम लागेल आता, चिखलांशी जावं लागेल परत, चपला वगैरे काढून. आत बघा किती जाम लिपलो इथं. आई घरा मारील म्हणा आता, याला का चिंबोरी भेट नाही. मग धरून हात घातलाय. हा मग नको चल, बस झाली चिंबोरी, कटाळलो मी. <laughs> नको चल. आपल्या रास चिंबोऱ्या झाल्या, भेटली पण शेवटी त्यांनी काढून दाखवलीच. बघा
फुटली,
फुटली, फुटू दे पण चिंबोरी भेटली ना.
घेऊन जा.
दाखव. जाऊया पुढं. <laughs> I I पटापट पटापट जाऊया चला. हे रस्ता वलखल नाही तुम्हाला?
वरती निघूया
मग काय पाहिजे
हा
वरती पहिले निघूया, वरती निघलो नाही लगेच रस्ता भेटेल.
हा आता नाही भेटणार. अरे भेटेल चल, या रस्त्यांची तर आल तू. पार हालत बेकार झाली.
हितेन भाई काढला अर्धा.
पाटील काय मेहनत आहे ही. मेंढ्या आहे र, त्यांशीच गेलो असतो बरं झाला असता. काय अडकलो बाबा बाबा. अरे राणीच्या कंचा रस्ता दाखवलास. हे असले रस्त्यान वाट लागल शाप अंगाची. बरे ती लांब हातांची टी शर्ट तरी घातली. हा आलो बाबा एकदा, चला. हा अजून हाय रे, पण आता ईशांत आलो बरा.
जाम मजा आली, सजाव झाली सगळी.
पवायला लागत दुसरे मोरीवर.
बघ हात दिलू निघत नाही, हात दे. चल.
वालूंची कार पहिले ते का आलू वरती नाही. थांब मी नेते थांब.
हे थांबा रे म्हणा पोराव, पोराऊ या चिंबोऱ्यांना. दादू चालय बघा चिंबोऱ्यांना. दाखव चिंबोऱ्या. हे बघा कधी चिंबोऱ्या भेटल्या, नंबर आहेत.
काम 25, काम 25.
लिपल्यान सगळे, धुवल्यावर नाही ना काय नाही. काम 25 आहे बाय,
पाण्याच्या बाटल्या कापल्या, क्रेटीन पण कापला आमचा.
संपल्या. प्रोटीन घ्यायला चला आता.
प्री वर्कआउट बघा आमचा, कोळब्याचा रसा. आलो काय
आय लागला डोकन. आलू रे बाबा एकदाचा.
चिंबोऱ्यांना जर यावं असला ना, यो फेस वॉश घेऊन या.
हा दाखव त्यांना फेसवॉश कसला आहे तो.
हे बघ, हे बघ.
निरमा फेसवॉश आहे ह्यो. मच्छर चावणार नाही तुमचे, तो घेऊन या जवळ. आणि चिंबोऱ्यांना अजिबात येऊ नका असं कधी.
वरती चारलाच पाहिला.
दम निघलाय माझा
आसरं तर आसरव टाकलं.
सगळा, टाका टाक करीत
या झाला या.
झाला झाला. आलू वरती बाबा, हे बघा
इथं मेंढ्या आहेत.
त्या मेंढ्या आहेत थोड्या, आलू वरती. बापरे दम लागलाय.
परत नक्कीच या. प्रयत्न करू, यश झालं तर नक्कीच.
चढ चढ चढ.
मेंढ्या तो काय आलेला आहे शिवलिंग मैदान.
हा पोराऊ आलू वरती खुले मैदानात. यस बघा कंचे कंचेवर लागते लवून लवून. काय काय करावं लागते व्हिडिओसाठी. आणि आता बरा वाटला थोडा, वरती आलो, फ्री झालो आता. इंसानों के बस्ती में पोहोच गए. चला रे लवकर, टाइम झालाय भरपूर. चला लोकांच्या उकू नको. मित्रांनो भरपूर मजा आहे. पकडायला नाही खणाला. आपला खन्नीचा बादशाह आहे बाई, एकटाच आहे.
टाका मी नाही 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 मी नाही.
जाखा नाही बाई हो. याने 3-4 चिंबोऱ्या काढल्या कडक. पलते व्हिडिओ मध्ये ये ना, जाम भारी भारी चिंबोऱ्या काढल्या. दाखवतो तुम्हाला ते धुल्या ना, धुल्या की दाखवतो तिथं. मित्रांनो बघा काय अवतार झाला, दाखव आपला अवतार.
समोर पासून वरती फार गाठलोय मी इथं. आता परत कधी चिंबोऱ्यांना यावाचू नाही, यांच्या पाठी तर अजिबात यावाचू नाही मी बाबा, नको.
पायावर पाय ठेवते.
पोरा हो, आलोय वरती. घाम निघलाय पण काम पण झालंय. चिंबोऱ्या पण तशाच भेटल्या, हात घालून घालून चिंबोऱ्या काढल्या. आणि एवढा सगळं चालून आता आलो ना आम्ही वरती. वरती आलोय पण अजून 2 किलोमीटर इथून चालत आहे. इथून 2 किलोमीटर तिथं गाड्या लावल्या, तिथं जाऊन आणि परत आंघोळ करायला लागेल. शाप पोदरा झालाय. बघा पोराव कशा भेटल्या ना आपल्याला चिंबोऱ्या. चल सुरू आपण. बस झाल्या, जेव्हा पुरते झाल्या आपल्या.
कवटांची आहे त्याच्यात, कवटांची वाय चिंबोरी.
मोबाईल आहे ना?
खाली आहे बघ.
जा धुवाचा आहे.
सगळ्यांचा कालवण करणार आहेत आपली पोरा आणि मी जरा आंघोळ करते. शाप लिपलोय मी. बघा आपल्या चिंबोऱ्या. दाखव दादा, खावाला पण मजा येईल. पहिले धू शाप, नाही तर जातील सगळ्या. हे बघा चिंबोऱ्या धुल्या आणि यो चिंबोरा पण अंग धुतय. साफ करू आणि त्या खावासाठी रेडी होतील. हा चिकोल निघला सगळा. ते आज नेक्स्ट टाइम पण येऊ, ट्राय करू.
लवकर नाही.
नेक्स्ट टाइम पण ट्राय करू आम्ही, लवकर नाही. आपली बुलेट तिथं उभी आहे, तिला घेऊन जाऊ आपण आता घरी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पोराऊ जाऊया घरा. दाखव चिंबोऱ्या ना. बघा किती कवऱ्या भेटल्या. काम एकदम 25च झालंय.
4.5 किलो आहेत.
4.5 किलो आहे, 4-4.5 किलो भेटल्या आम्हाला चिंबोऱ्या.
अंदाज 4-4.5 किलो.
ते घेऊन जाऊ.
एका तासाची कमाल.
एका तासाची कमाई झाली आता आमची. I I. तर चला भेटू आता, चला बाय बाय.